मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
या महामानवाच्या विचाराची गरज आहे. माय तुम्ही सावित्री आजी जाबाई आहात. आपलं घर एकत्रित ठेवा. मला या तरुणाईचा आनंद येऊन राहिला. सामुदायिक लग्न ठेवले, तुमच्या पाया पडतो. 28 एप्रिलला लग्न आहे सामुदायिक. गव्हर्नमेंट कडून 10,000 रुपये भेटून द्यायची ते प्रयत्न करतील. तुम्ही कागदपत्र जमा करता वेळेवर. अरे माझं लग्न 81 मध्ये काकू, तुझ्या सत्यपालचं लग्न 81 मध्ये सामुदायिक लागलं. 150 रुपये. मंडप नव्हता, मुक्ताई साऊंड टेंट डेकोरेशन, पानाचा मांडव होता, पळसाचे पान. त्या काळातला हो. माझ्या भावाचंही लग्न. अरे माझा मुलगा डॉक्टर आहे, या शिरेकर डॉक्टर आहेत ना हे, शिरे, होय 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 इकडे नोट आहे का नोट? ये पाहिजे.
सोनवणे दादा.
सखाराम मुळेकर, हे बा 100 रुपये घेऊन आला. पा बरं पोट्टे, हे सर्व तुमचे आशीर्वाद आहे. लोक 100 दिले ना, आणि मजाकची गोष्ट आहे का? लेकरं किती लहान लहान आले त्या मागच्या टोपीवाल्याले. ये रे 50 घे, ये लवकर, ये लवकर.
ये पाठवा त्याला, पाठवा, ये लवकर. आजा जल्दी आजा, मदत में से आजा.
दोन पैकी एक घे, पुस्तक घे, एक तर नोट घे. 50ची नोट आहे, उळेकर काकांनी दिली, आणि नोट पुस्तक आहे 10 रुपयाचं, घे लवकर.
टाळ्या.
काय
टाटा जो पर
त्यानं नोटाले हात लावला, धन्यवाद देतो. बरं लहान लहान लेकरं किती आहे, त्यानं पुस्तकाले हात लावला, नोटाले नाही हात लावला त्यानं. धन्यवाद रे त्या मायबापाले. हे ने 50 रुपये ने बाबा, म्या तुला जाण नियम ये ये रे.
ये लवकर ये ये
त्याच्या बापानं गप्प धरून ठेवलं त्याले.
सोडा ना त्याले.
राहू द्या, नाही येत तर दुसऱ्या गरीबाच्या पोराले देऊ. तुमच्या पोराले काही गरज नाही, याच्या अंगात स्वेटर नाही. ये रे, ये लवकर.
ये रे, तूच पांढरा पडला, चल ये लवकर.
त्याची चप्पलही 40 रुपयाची आहे. तू तर माझ सोबती ऐकले का? माई चप्पल 40च्या वर घालत नाही, कारण गरिबीत नाही भेटली तर आता कुठं माझू मी? गरिबी आली तर लाजू नका ना, अमिरी आली तर,
बोल ना काय
गरिबी आली तर लाजू नका, आणि अमिरी आली तर
माईक तोंडाला धर.
त्याला पण नाही.
आणि त्याला कोणी कम नाही. मी आहो. ते उंडेकर 100 रुपये दिले, हे घे 50. ऐकत जाय, छानपणा नको करू.
ऐकू
हे पुस्तकही देतो, नोटही देतो.
घे.
त्या पोरीला पाठव काकू, आजी त्या पोरीला पाठव, तिला देऊन टाकतो 50. हे हे इकडची इकडची नाही, इकडे ते इरिगेशन आहे, ते कोरळ भाऊ. ये रे ये रे बाई वा, कोरळ भाऊ लेकर पक्के आपले. हे कायची कोरळ भाऊ दिसते आपल्या लत्त्यावर. घ्या माय दोन पैकी एक है.
टाळ्या
हो हो बाई बाई हे घ्या ना. हे साताऱ्यातून आलं, पुण्याला झालं. बस माय, मी तिच्या आईले धन्यवाद देतो. लहान लहान मुलं बाळ घेऊन आले बाप्पा, तुम्ही खरं धन्यवाद देतो. जिजाबाई तुकारामाच्या कीर्तनात जायची भाऊ, आणि तू आपल्या लेकराले कीर्तनात घेऊन आली. एखाद्या लेकरावाल्या मायनं उभी राय बरं काकू, उभी राय.
जिजाऊ लहान लेकरू
लहान लेकरू ज्या आईजवळ आहे तिनं उभं राहा.
उभं राहा लवकर.
राणाजी ह्या अशा भेकाळा तुम्ही, मग मरता गळफास घेऊन.
राहा एका जण लवकर. हा राहा राहा हा
हा दोघी बहिणी राहिल्या. धन्यवाद देतो ताई, दोन्ही बहिणी नाही या आणि या साड्या घेऊन जा. या ताई, हे सावित्रीची जयंती आहे, सावित्रीचा अधिकार आहे, सावित्रीचा सत्कार करणं बाबा.
या लवकर या.
या माय एक मिनिट. हंबरून
वासराली छाती दवा गाय म्हणा तवा
तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माया म्हणा.
तिथे माझी माय.
धन्यवाद माबाई, लहान लहान मुलांना घेऊन कीर्तनात आल्या. मी माझ्या पत्नीच्या पुण्यतिथीनिमित्त जाणून साड्या वाटतो. त्या हलक्या आहेत ताई, आता हलकी साडी आहे, तुम्ही कोणाला देऊन टाक जा एखाद्या गरीब बाईले, कारण तुमची परिस्थिती ओके दिसून राहिली.
थोडं समोर या.
तुमचे मिस्टर नोकरीवर आहेत की दुकानदार आहेत ताई?
नोकरीवर आहेत.
नोकरीवर आहेत. परिस्थितीत दर्शवते तशी. पण तुम्हाला मानावं लागेल, पैशावाल्याची बाई असून मिस्टर नोकरीवर असून कीर्तनाला वेळ काढला. दीदी काय आडनाव तुमच्या?
पुढे.
उळेकर. धन्यवाद दीदी. 14 जानेवारी पुढे आहे आता तीळ संक्रांत. मारुतीच्या देवळात लावला मी कापूर. उळेकरजी दिसतात ऋषी कपूर.
तुम्ही दोन्ही बहिणी ह्या साड्या दुसऱ्याला देऊन टाकजा, कारण तुमची दोघीची गुड पोझिशन आहे. इरिगेशन असल्याच्यानं कोरडवाहू. तुमचं काय नाव ताई? सरनेम?
प्रियंका क्षीरसागर.
तुमचेही पती मला नोकरी व किंवा उद्योगधंदा
नाही, गौरव इलेक्ट्रिक आहे.
हो ना, म्हणजे उद्योगधंदा. गौरी इलेक्ट्रिकल. पोरीचं नाव आहे काय गौरी?
नाही, भाषाच आहे.
धन्यवाद. भाचीच
हा तिकडे, हा तिकडे बघा टाळ्या.
धन्यवाद माबाई. काय लेकराला घेऊन आली आई. या बाकीच्या बायाच्या जीवावर येऊन राहिली. आपण राहिलं तर पुरलं असताना 250-300ची साडी होती ना हो. मी तर येले म्हणून तेच तर आहे ना. थोडा घसरला पाय तर
रडशील जन्मभरी.
आपल्या बाया भेकाळ आहेत ना, म्हणून या देशात ब्राह्मणाचेच पोरं न्यायाधीश. कोणी गावातलं पा ब्राह्मणाचं पोरग न्यायाधीश, कमिशनर, कलेक्टर, आयुक्त. त्यांच्या बाया पा, त्यांचे पोरं पा. का हो तुमचा मुलगा कुठं आहे? इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये. आणि आपल्याला विचारलं तुमचा पोरगा कुठं आहे? ढोल ताशाची प्रॅक्टिस करून राहिले. ढोल बाजे ढोल बाजे.
ढोल बाजे ढोल बाजे ढोल की ढंग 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 बाजे ढोल की ढंग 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 बाजे
अहो आमचे पोरं, अरे ब्राह्मणाचा मार्गदर्शन घ्या, ब्राह्मणाचा आदर्श घ्या. ब्राह्मणाचे लेकर बाया प्राध्यापिका, कलेक्टर, इंजिनियर. आणि अहो तुमची पोरगी कुठं गेली? दांडियाची प्रॅक्टिस करेल. तुम्ही मस्त उभ्या, दोन्ही झाडाच्या मधात लाईन मारून राहिले. सत्यपालवर लाईन मारता हेच तर महत्वाचं आहे. धन्यवाद देवा. हे ऊपर के लोग आहे, ऊंचे लोगों की ऊंची पहचान. आणि तिथं मोबाईलवर पाहून राहिले, फेसबुकवर पाहून राहिले का? ओके, नमस्कार. चांगला आहे, एकटा बसला, कोण्या पक्षाचा होय? अबे दबू नको ना. अरे तुम्ही तर प्रेम करून राहिले सत्यपालच्या. माझ्या विचारावर नाही, हा विचार आहे. फुले आले या न बाबासाहेब हे झाकण काऊन उभा आहे?
आले या भाऊ फुले आले या बाबासाहेब आले या, आम्हाला मार्ग दिला माणूस कल्याण केलं या.
तुझ्या मायले पाहू दे ना बे. आईच्या जवळ बसेल आहे.
सावित्रीबाई आली या, महिलांना शिक्षण दिलं या. जिजाऊ
जिजाऊ माता आली आणि बायांना तलवार दिली या.
जिजाऊ माता आली या, महिलांना शिक्षण दिलं या, महिलांना मार्ग
माझी जिजा माता आली आणि तलवारीच हिंमत दिली. नाही तर तुम्ही बाया काय करता काकू? रॉकेल, आता रॉकेल माफ केलं तुम्ही, आता गळफास घेतात. कुर्बानी
कुर्बानी कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी.
माझ्या माय माऊल्यांनो, तुम्हाला सावित्रीबाईच्या लेखणीची आणि जिजाबाईच्या तलवारीची आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकराच्या हिम्मतची शपथ घ्यावं लागेल आणि माता रमाई भीमाईच्या त्यागाची आणि फातिमा शेखच्या विद्यार्जनाची शपथ घ्यावं लागेल. कोणीही मामाई मावल्यानं आत्महत्या करू नका.
नका.
किती त्रास झाला तरी हिम्मत हारू त्या सावित्रीले कमी.
नका.